नमस्कार मापसा रिपोर्टर एक्सक्लुसिव्ह बातमीपत्रात तुमचं स्वागत आता सध्या बार्देशात पहिला रिझल्ट हा जाहीर केला कोलवाळे मतदारसंघातली अपक्ष उमेदवार कविता किरण कांदोळकर हिचो विजय झाला देड हजार मतांनी तिणी आघाडी गाठलेली आसा चला हो, तर पोळ्या एक्स्क्लुसिव्ह रिपोर्ट तुमच्या खाती कविता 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 अॼु तूं आजो

جتھڑے اکھنے لے جتھنے کیوان جتھلے اے پورے چلے گئے چلے کتھے گئے विजय झालेला असा अपक्ष उमेदवार म्हणून लोकांनी स्वीकार केले असा विजयाचे श्रेय कसे प्रतिक्रिया पहिले म्हणजे कविता किरण कांदोळकर हा पहिले म्हणजे सांगू की ज्या दिसा फॉर्म भरलेले त्याच दिसा आम्ही विजय व निश्चित म्हणून सांगलेलो त्याचप्रमाणे आज व विजय आमचा जो असा आणि याचे श्रेय जो कार्यकर्त्यांनी माझे विश्वास ठेवून म्हाका फुडें काढलेलो तो त्यांच्यानी दाखवून दिल्ली असा हा माझ्या पयलें देव बरें करू म्हणटा तशाच माझ्या वॉटरांक जे म्हाका वॉटींग केलां आणि ना केलां केला हांव देव बरें करू म्हणटा की याचे यश सगळे आमच्या मेळोन केल्लें आसा थँक्यू तुमकां किती दिसता की डिफीट जी बीजेपीची झाली दिसता आयज किदें आसा बीजेपीक सगळे विटलेले आसा हे पयलींच सून आमी बॉब मारीत येयल्ले आसा जे तेंच्यांनी किदें केल्लें आसा ते कार्यकर्त्यांक न्हू कोणाकूच कॉन्फिडन्सान घेयनासतना केल्लें आसा वो तेजो परिणाम आयज लोकांनी दाखोवन दिल्लो आसा फुडले स्टेप किदें आसतले तुमचे फुडले स्टेप मागीर किदें जाता तें आतां सद्या जिखलेले आसा उमेदीन आसा सगळे हितून चल थँक्यू